याच्या माध्यमातून अनेक कामं होत असताना त्या माध्यमातून फसवणुकी होण्याचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये विवाह जुळत नाहीत ही गोष्ट अनेकांच्या लक्षात आल्याने यातून फसवणुकी होण्याचं प्रमाण वाढलेलं असताना मराठा लग्न अक्षदामध्ये गेल्या 6 वर्षापासून एक सामाजिक सेवाभाव म्हणून काम करत असताना कुणाची फसवणूक होऊ नये या उद्देशाने आम्ही सातत्यानं समुपदेशन करण्याचा, माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो आणि हे करत असताना वेगवेगळ्या माध्यमातून आवाहन करत असतो. तेव्हा बरेच जण आमच्याशी फोनद्वारे प्रत्यक्ष संपर्क साधतात, मात्र या फोन कॉलचा खूप त्रास होतो. कृपया लग्नासाठी कुणीही आम्हाला फोन करू नये हे सांगत असताना व्हॉट्सअपद्वारे, आमच्या ऍप्लिकेशनद्वारे, फेसबुकच्या ग्रुपद्वारे, पेजद्वारे, अकाउंटद्वारे आणि मेलद्वारे आपण काही सुरक्षित माहिती देण्याचा घेण्याचा प्रयत्न करत असतो. मराठा लग्न अक्षदा कुणाचेही बायोडाटे परस्पर कुणालाही शेअर करत नाही किंवा कुणालाही मोबाईल नंबर परस्पर शेअर करत नाही. जे काही सामाजिक सभ्यतेचे, जे काही कम्युनिटी गाईडलाईनचे काही नियम असतील तर ते पाळण्याचा आम्ही कसोशीने प्रयत्न करत असतो. आणि अशा स्थितीमध्ये मेलवर सुद्धा आम्हाला बरेच मेल येत असतात की याच्यामध्ये अनाथ आश्रमांच्या जे काही पत्त्यांविषयी किंवा संपर्क क्रमांकाविषयी बरीचशी गोपनीयता पाळावी लागते आणि ही गोपनीयता पाळत असताना हे नंबर किंवा त्यांचे पत्ते सार्वजनिक करता येत नाहीत. तर मेलवर हा एक मेल आलेला आहे, अनाथ आश्रमांचा पत्ता हवा आहे. तर महोदय, हे जे असे 2-3 मेल आम्हाला आलेले आहेत की कशासाठी नेमका आपल्याला पत्ता हवाय, तुम्ही त्यांना काही म्हणजे दान धर्म करणार किंवा एखादा मुलगा मुलगी दत्तक घेणार किंवा तुम्ही विवाहाच्यासाठी ते अनाथ आश्रमाचं शोध घेताय, हे नेमकं कशासाठी, तर त्या मेलवर पूर्ण माहिती द्यावी. नुसता अनाथ आश्रमाचा पत्ता हवा हे शीर्षक टाकून चालणार नाही. असे पत्ते आम्ही कुणालाही देत नाही. त्याच्यासाठी तुमची पूर्ण माहिती, परिचय असणं आवश्यक आहे. बाकी जे काही परिचयासाठी, लग्न जुळवण्यासाठी आम्ही जो काही मध्यस्थ म्हणून काम करतो त्याच्यामध्ये थोडंसं सुरक्षितता आणण्याच्या दृष्टीने खाली जे याच्या खाली जे जॉईनचं बटन आहे तर फक्त मेंबर लोकांसाठी ही सुविधा लागू आहे. बाकी सार्वजनिक ठिकाणी आम्ही कुठलीही माहिती, गोपनीय माहिती प्रसिद्ध करत नाही. धन्यवाद.